थंडीच्या सीझनमध्ये पालेभाज्या खूप छान येतात. त्यातलीच एक पालेभाजी तुम्हाला माझ्या कुंडीत दिसत असेल. कांदापात आणली होती, काही छोटे छोटे कांदे होते ते मी कुंडीत लावले होते. त्याची कांदापात छान आलेली आहे. कांदापातीचं बेसन बनवायला सुंदर होईल. आणि इथे बघा पानफुटीची झाडं आहेत. उन्हाळ्यामध्ये सुकलं होतं, ते आता पाणी घालून पुन्हा याला फूट आलेले आहे. छोटे छोटे झाडं उगवलेले आहेत. त्यानंतर बघा बाजारातून एक गड्डी आणली होती पालकाची, त्याची भाजी मस्त आलू पालक करून झाले आणि त्याचे देठ मोठे होते, मुळं त्याला खूप मोठे होते. सो इथे एका टपामध्ये माती घालून लावलेले, त्याला सुद्धा भाजी सुंदर आलेली आहे, हिरवीगार अशी. कारण थंडीमध्ये पालेभाज्या खूप छान येतात. आणि आमची मणिमाव आहे, तिला मात्र खूप उत्कंठा असते, मम्मी नेमकी काय करते, तर तिलासुद्धा माझ्यासोबतच प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं असतं. इथे लावलेलं आहे मी ब्रह्मकमळ. एक पान आणलं होतं बाचीच्या घरातून, ते इथे एका कुंडीत लावलं होतं, तर वर्ष व्हायला आलं आणि एका पानापासून इतकी सारी याला पानफुटी तयार झालेली आहे. आणि ही हिरवीगार पालकाची भाजी लवकरच करणार आहे.